सांस्कृतिक महोत्सवामुळे विद्यार्थ्यांना नवी उर्जा मिळते: उपायुक्त सचिन सांगळे. एरवी शाळेच्या गणवेशात असलेली मुले सांस्कृतिक महोत्सवानिमित्त विविध वेशभूषेमध्ये नटलेली पाहून मला माझे बालपणीचे दिवस आठवले. वर्षभर अभ्यासाबरोबर विद्यार्थ्यांच्या अंगभूत कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक महोत्सवाची आवश्यकता आहे. अशा महोत्सवांमुळे विद्यार्थ्यांचा ताणतणाव कमी होऊन त्यांना नवीन ऊर्जा मिळते, नवे मार्ग सापडतात. त्याचबरोबर कलाही जोपासली जात असल्याचे मत शिक्षण विभागाचे उपायुक्त सचिन सांगळे यांनी मध्यवर्ती सांस्कृतिक महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले. ठाणे महानगरपालिका शिक्षण विभागामार्फत मध्यवर्ती सांस्कृतिक महोत्सव व स्पर्धा 23 व 24 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आल्या होत्या. या उत्सवाचे उद्घाटन समारंभ 23 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक 23 किसन नगर येथे झाले. यावेळी उपायुक्त सचिन सांगळे, प्रभारी शिक्षणाधिकारी शेषराव बडे, गटाधिकारी संगीता बामणे या सर्वांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. यावेळी सांस्कृतिक महोत्सवाच्या कार्याध्यक्षा सविता चौधरी व इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सलग 2 दिवस सुरू असलेल्या या सांस्कृतिक महोत्सवामध्ये नृत्य आणि नाट्य विभाग अशा दोन प्रकारांमध्ये स्पर्धा घेण्यात आल्या. नृत्य विभागात इयत्ता पहिली ते पाचवीच्या एकूण 30, इयत्ता सहावी ते आठवीच्या एकूण 46 शाळांनी तर नाट्य विभागांमध्ये 26 अशा एकूण 102 शाळांमधील एकूण 2000पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. महोत्सवामध्ये इयत्ता पहिली ते पाचवी पूर्व प्राथमिक आणि इयत्ता सहावी ते आठवी उच्च प्राथमिक अशा दोन विभागांमध्ये नृत्य स्पर्धा तसेच इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी नाट्य स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धा अनुक्रमे ठाणे महानगर शाळा क्रमांक 13 खोपट, ठाणे महानगर मनपा शाळा क्रमांक 23 किसननगर आणि ठाणे मनपा शिक्षण विभाग कार्यालय, तळमजला हॉल, विष्णुनगर, नौपाडा या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या. कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी ठाणे मनपा शाळा क्रमांक 120 या शाळेचे शिवशंभू गीत सादर करण्यात आले. या सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धेतील सर्व कार्यक्रमाचे विभागवार परीक्षण करून घेऊन नृत्य नाट्य विभागातून बक्षीस प्राप्त कार्यक्रम निवडण्यात आले असून त्यांचे सादरीकरण मध्यवर्ती सांस्कृतिक महोत्सव होणार आहे. या संपूर्ण महोत्सवाचे आयोजन आणि नियोजन सांस्कृतिक समिती 2025-26ने अतिशय नीटनेटकेपणे केले होते. त्यामुळे एकाच वेळेस तीन ठिकाणी सुरू असलेल्या या स्पर्धा उत्तमरित्या पार पडल्या.